श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, pradnya's marathi गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. प्रेग्नन्सीमधला नववा महिना सुरू आहे, शेवटचा हप्ता सुरू आहे. अवघ्या आठ दिवसामध्ये माझी कधीही डिलिव्हरी होऊ शकते आणि गुड न्यूज येणार आहे. पण त्यापूर्वी एक गंमत म्हणून छोटासा व्हिडिओ बनवण्याचं मी ठरवलेलं आहे. मी इथे तुमच्यासमोर दहा पॉईंट्स काढलेले आहेत. याच्यामधून मुलगी होणार आहे की मुलगा होणार आहे हे समजण्यासाठी मला मदत होणार आहे. तर प्रत्येकांचे पॉईंट्स वेगवेगळे असतील, प्रत्येकांचे अनुभव वेगवेगळे असतील. माझी ही सेकंड टाईम प्रेग्नन्सी आहे. पहिल्या वेळेस माझे पूर्णपणे सिम्पटम्स वेगळे होते, ह्या वेळेस पूर्णपणे सिम्पटम्स वेगवेगळे आहेत. तर ते सिम्पटम्स कोणते आहेत तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यापूर्वी मला तुम्हाला ते सांगू इच्छिते की आई होण्या होत असताना आपल्या प्रत्येकाला तीच उत्सुकता असते की मला मुलगी होणार आहे की मुलगा होणार आहे. जर पहिला मुलगा असेल तर साहजिकच आहे दुसऱ्यांदा मुलगी व्हावी वाटते, आणि जर पहिली मुलगी असेल तर दुसऱ्यांदा मुलगा व्हावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. कारण की मुलगा आणि मुलगी जेव्हा एकत्र जाते तेव्हा एक फॅमिली कंप्लीट होते. तर मलाही असं वाटतं की मला पहिला मुलगा आहे सहा वर्षाचा, तर मला असं वाटतं की आता मला मुलगी व्हायला पाहिजे, असे पॉझिटिव्ह वेब्स मला येतात. परंतु जरी नाही झाली तरीसुद्धा स्वामींचा प्रसाद आहे, माझ्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी महाराजांनी निवडलेलंच आहे. आत्तापर्यंतची माझी प्रेग्नन्सी सुरळीतपणे पार पाडलेली आहे. महाराजांच्या आशीर्वादाने कसल्याही प्रकारची अडचण आली नाही आणि आत्तासुद्धा माझी नॉर्मल डिलिव्हरी होऊन महाराजांनी माझं होणारं जे बाळ आहे ते सुखरूप असावं, सुदृढ असावं, बुद्धिमान असावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आमच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन येणारं असावं, एवढीच महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि छोट्याशा व्हिडिओला एका ब्लॉगला सुरुवात करते. तर मी इथे दहा पॉईंट्स काढलेले आहेत. यावरून सर्वजण समजून घेतात की मुलगा आहे की मुलगी असते आणि माझ्याकडे बघून काय म्हणतात तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला पॉईंट्स आहे वजन वाढणे. प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये प्रत्येक गरोदर स्त्रीचं वजन वाढलेलं असतं. दहा बारा किलो वजन वाढणं हे नॉर्मल आहे. जर तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि तुमच्याबरोबर तुमच्या मिस्टरांचंही वजन वाढत असेल तर ती मुलगी असते, आणि जर तुमचंच वजन वाढते आणि मिस्टरांचं वजन जर कमी होत असेल तर तो मुलगा असतो. तर हा पॉईंट्स माझा जातो आहे मुलीकडे, कारण की माझ्याबरोबर माझ्या मिस्टरांचं सुद्धा वजन वाढत आहे. आणि आरुच्या वेळेस म्हणजे जेव्हा माझी फर्स्ट प्रेग्नन्सी होती तेव्हा मात्र माझ्या माझंच वजन वाढत होतं, मिस्टरांचं वजन कमी होत होतं. तर त्यामुळे माझा पूर्ण पॉईंट हा मुलीकडे जातो, माझ्यासोबत माझ्या मिस्टरांचंसुद्धा वजन वाढत आहे. दुसरा पॉईंट आहे चेहऱ्यावरील ग्लो. असं म्हणतात जर मुलगा असेल तर तो आईला ब्युटी देतो आणि जर मुलगी असेल तर ती आईची ब्युटी स्वतःमध्ये ऑब्झर्व करून घेत असते. तर हा पॉईंट माझा पूर्णपणे मुलीला जातो, कारण की आरुच्या वेळेस माझा फोटो दाखवते प्रेग्नन्सीमधला, माझ्या चेहऱ्यावरती भरपूर ग्लो आला होता, पण ह्या वेळेस मात्र माझ्या चेहऱ्यावरती कसलाही ग्लो आलेला नाही. त्यामुळे माझा हा पूर्ण पॉईंट मुलीकडे जातो.
तिसरा पॉईंट आहे दम लागणे. खरं सांगू, मी तुमच्यासोबत आता गप्पा मारते पण मला भरपूर दम लागतोय. असं म्हणतात जर आईला दम लागत असेल तर तो मुलगा असतो आणि जर दम लागत नसेल तर ती मुलगी असते. त्यामुळे माझा हा एक पॉईंट आहे जो मुलाकडे जातो. मला बोलताना आता दम लागत आहे, जो की आरुषच्या वेळेस मला दम प्रकार माहिती नव्हता, मला अजिबात दम लागत नव्हता, पण ह्या वेळेस मात्र दम लागत आहे. तुम्हाला जाणवत असेल मी बोलताना सुद्धा थोडासा मला दम लागलेला आहे. चौथा पॉईंट आहे केसाची वाढ. जर तुमचे केस वाढत असतील आणि केस गळत नसतील तर तो मुलगा असतो आणि जर तुमचे केस वाढत नाहीत आणि केस गळती होत आहे तर ती मुलगी असते. तर हा पॉईंट जातो माझा पूर्णपणे मुलीकडे, कारण की माझे केस अजिबात वाढलेले नाहीत परंतु केस गळतीसुद्धा होत नाही आहे. त्यामुळे सांगू शकत नाही इथं मुलगा असेल की मुलगी, परंतु माझे केस वाढलेले नाहीत, त्यामुळे हा सुद्धा पॉईंट जातो मुलीकडे. म्हणजे एक पॉईंट मुलगा आहे आणि तीन पॉईंट मुलीकडे आहेत. पाचवा पॉईंट आहे तुमचे मूड चेंज होणे. जर तुम्हाला सतत मूड बदलत असेल तुमचा, मध्येच तुम्हाला रडावंसं वाटतंय, मध्येच तुम्हाला हसावंसं वाटतंय, कोणावर तरी चिडचिड करावीशी अशी वाटते, असं जर तुम्हाला होत असेल तर तो मुलगा असतो आणि जर तुमचे मूड चेंज होत नसतील तर ती मुलगी असते असं म्हणतात. तर हा सुद्धा पॉईंट माझा जात आहे मुलीकडे, कारण की माझ्या थ्रू आउट प्रेग्नन्सीमध्ये एकदासुद्धा असं वाटलं नाही की मी रडत आहे किंवा मला खूप आनंद झालेला आहे, पण टेन्शन घेत होते की मला मुलगी होणार आहे की मुलगा, परंतु अजिबात मूड माझा चेंज होत नव्हता. माझ्यासोबत कोणी कसं जरी बोललं तरी मला काहीच वाटत नव्हतं. त्यामुळे हा माझा पॉईंट जात आहे मुलीकडे. सहावा पॉईंट आहे एफ एच आर. आपण जेव्हा अल्ट्रासाऊंड रिपोर्ट आणतो किंवा सोनोग्राफी करतो तेव्हा आवर्जून हा पॉईंट सर्च करतो, एफ एच आर असं म्हणतात. एफ एच आर एकशे चाळीसच्या जर पुढे असेल तर ती मुलगी असते आणि एफ एच आर एकशे चाळीसच्या आत असेल तर तो मुलगा असतो. तर माझं एफ एच आर पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये किंवा पूर्ण सोनोग्राफीमध्ये एकशे चाळीसच्या आतच आहे, त्यामुळे हा दुसरा पॉईंट आहे जो जात आहे मुलाकडे, कारण की माझा एफ एच आर मात्र हा एकशे चाळीसच्या आतच आहे. सातवा पॉईंट आहे, बरेच जण आपल्या पोटाचा आकार वरून बघतात, पण त्यापूर्वी मला तुम्हाला लाईनीबद्दल सांगायचे. आपण जेव्हा प्रेग्नेंट असतो आणि आपल्याला जेव्हा छान असं आपला पोट यायला सुरुवात होते तेव्हा आपल्या पोटावरती एक लेश येते काळ्या रंगाची. एक तर ती स्ट्रेट असते म्हणजे एकदम सरळ असते किंवा ती थोडी तरी वाकडी असते किंवा झिगझाग असते.
असं म्हणतात. जर तुमची बेंबी, तसं तर आपल्याला छातीपासून ती रेष आलेली असते, छातीपासून बेंबीपर्यंत आणि बेंबीच्याही खाली जर एकदम स्ट्रेट लाईन असेल तर तो मुलगा असतो आणि छातीच्या वरती झिगझॅग असेल किंवा बेंबीच्या खाली पण झिगझॅग असेल तर ती मुलगी असते. तर हा पॉईंट आहे जो जातो मुलीकडे, कारण की मला रेष आलेली आहे, डार्क नाही आहे, फिक्कट आहे, परंतु छातीपासून थोडी सरळ आहे, नंतर झिगझॅग झालेली आहे, बेंबीपर्यंत झिगझॅग आहे, त्यानंतर बेंबीपासून सरळ आहे पण थोडी वाकडी आहे, त्यामुळे हा पूर्णपणे पॉईंट जात आहे मुलीकडे. नंतरचा पॉईंट आहे बेंबी. जर तुमची आठवा पॉईंट आहे, जर बेंबी वरती आलेली असेल तर तो मुलगा असतो आणि जर बेंबी आतमध्ये गेलेली असेल तर ती मुलगी असते असं म्हणतात. तर हा पॉईंट जातो माझा मुलाकडे, कारण की माझी बेंबी वर आलेली आहे, ती आतमध्ये नाही असं मला फील होतं, त्यामुळे हा पॉईंट जातो मुलाकडे. नंतरची उलट्या, वॉमिटिंग ज्याला आपण म्हणतो मॉर्निंग सिकनेस, हे प्रेग्नन्सीच्या कालावधीमधले अतिशय युनिक पॉईंट्स असतात की त्याच्यावरून बरेच जण आपल्याला सांगतात की तुला मुलगा होणार आहे की तुला मुलगी होणार आहे. जर प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये साडेतीन महिने किंवा चार महिन्यापर्यंत जर तुम्हाला उलट्या होत असतील तर तो मुलगा असतो, पण जर तुम्हाला थ्रू आउट पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये उलट्या मळमळ जाणवत असेल तर ती मुलगी असते. तर हा पॉईंटसुद्धा जातो माझा मुलीकडे, कारण की आरुषच्या वेळेस मला साडेतीन महिन्यापर्यंतच उलट्या जाणवल्या, त्यानंतर उलट्या मळमळ वगैरे असं काही जाणवत नव्हतं. परंतु आत्ता मात्र ह्या सेकंड प्रेग्नन्सीमध्ये मी आठ महिन्यापर्यंत उलट्या केल्या आणि अजूनही कधी कधी असं उलटी मळमळ आल्यासारखं होतं, त्यामुळे हा पॉईंट्स मी मुलीला देणार आहे. नंतरचा नववा पॉईंट आहे तिखट खाण्याची इच्छा किंवा चटपट खाण्याची इच्छा, म्हणजे तुमच्या खाण्याचा प्रकार कसा आहे यावरून सुद्धा समजलं जातं की तुम्हाला मुलगी होणार आहे की मुलगा होणार आहे. जर तुम्हाला तिखट चटपटीत खाण्याची इच्छा होत असेल तर मुलगी असते आणि जर तुम्हाला जास्त तिखट चटपट खाण्याची इच्छा नसेल तर तो मुलगा असतो. पण त्याचबरोबर तुम्हाला गोडही खाण्याची इच्छा असेल तर ती मुलगी असते. तर हा पॉईंट जातो माझा मुलाकडे, कारण की मला जास्त असं चटपटीत तिखट वगैरे खाण्याची इच्छा नाही आणि गोड तर मला अजिबात आवडत नाही. आरुच्या वेळेस पण मी काहीच गोड खाल्लं नव्हतं आणि ह्या वेळेससुद्धा मला अजिबात गोड खाण्याची इच्छा नाही, त्यामुळे हा पॉईंट जातो मुलीकडे. नंतरचा दहावा पॉईंट्स आहे तुमची ॲक्टिव्हिटी म्हणजे तुम्ही किती प्रेग्नन्सीमध्ये ॲक्टिव्ह होतात यावरून सुद्धा समजलं जातं की ती मुलगी आहे की मुलगा आहे. जर तुमची थ्रू आउट प्रेग्नन्सी ॲक्टिव्ह असेल, ॲक्टिव्ह म्हणजे काय तर तुम्हाला काम करण्याची इच्छा असेल, तुम्हाला कुठेतरी बाहेर फिरण्याची इच्छा असेल, तुम्ही थकल्यासारखं तुम्हाला जाणवत नसेल तर त्याला ॲक्टिव्ह प्रेग्नन्सी म्हणतात. आणि जर तुम्हाला सतत थकल्यासारखं, आळस आल्यासारखं होत असेल, काहीच कामाची इच्छा नसेल तर त्याला इनॲक्टिव्ह प्रेग्नन्सी म्हणतात. जर ॲक्टिव्ह प्रेग्नन्सी असेल तर ती मुलगी असते आणि इनॲक्टिव्ह प्रेग्नन्सी असेल तर तो मुलगा असतो. तर हा पॉईंट्स माझा मात्र शंभर टक्के मुलीकडेच जातो, कारण की माझी थ्रू आउट प्रेग्नन्सी ॲक्टिव्ह होती. मला असं कोणतंही काम पटकन करावं असं वाटायचं, म्हणजे आत्ता केलं ना तर ते आत्ता करून मोकळं व्हा, म्हणजे नंतर करायलाच नको. कारण की कदाचित जबाबदारी वाढली होती, सेकंड प्रेग्नन्सी असल्यामुळे ती गोष्ट मला करणं होतं, कदाचित असं झालं असावं. परंतु आरुषच्या वेळेस मात्र म्हणजे जेव्हा माझी फर्स्ट प्रेग्नन्सी होती तेव्हा मला अजिबात काम करण्याची इच्छा नव्हती, अजिबात. म्हणजे मी थोडं जरी काम केलं का असं वाटायचं बापरे आज मी भरपूर काम केलं, आता मला नाही काम करायचं. त्यामुळे मी सातव्या महिन्यातच आईकडे आले होते. परंतु ह्या वेळेस मात्र नवव्या महिन्यापर्यंत जरी म्हटलं तरी चालेल, आठव्या महिन्यापर्यंत मी भरपूर काम केलं आणि सगळे घरातले कामं केले. म्हणजे मला असं राडा चिकट वगैरे असं अजिबात आवडत नव्हतं. असं वाटायचं पटकन फरशी पुसून घ्यावे, भांडे घासून काढावे, म्हणजे माझं पूर्ण थ्रू आउट प्रेग्नन्सी ॲक्टिव्ह होती. त्यामुळे हा माझा पॉईंट जातो शंभर टक्के मुलीकडे. आता हा पॉईंटसुद्धा खूप महत्त्वाचा आहे मैत्रिणींनो. बरेच जण तुम्हाला सांगत असतील परिस्थिती माणसाच्या प्रत्येक वेळेस बदल बदलतात, कधी संसारामध्ये चढ उतार हा असतोच, नवरा बायकोंमध्ये भांडणं वगैरे ह्या गोष्टी असतात. असं म्हणतात जर तुमचे नवरा बायकोंमध्ये भांडणं होत असतील, चिडचिड होत असेल, आर्थिक परिस्थिती बिकट झालेली असेल तर तो मुलगा असतो. आणि जर नवरा बायकोमध्ये तुमचं प्रेम वाढत आहे, तुमची आर्थिक परिस्थिती सुधरत आहे तर ती मुलगी असते. कारण की लक्ष्मी येण्याची ती एक दिशा असते किंवा लक्ष्मी येण्याचा तो संकेत असतो. तर हा मी खरं खरं मनापासून सांगते, हा पूर्ण पॉईंट्स माझा मुलीकडेच जातो. कारण की थ्रू आउट प्रेग्नन्सीमध्ये माझ्या मिस्टरांचं आणि माझं खूप छान बॉन्डिंग झालं. कदाचित आमच्या लग्नाला भरपूर वर्ष झाले, सात एक वर्ष झालेले, सात वर्ष झालेले आहेत. त्यामुळे कदाचित एकमेकांचा स्वभाव लक्षात आला, एकमेकांच्या आवडीनिवडी लक्षात आल्या, त्यामुळे जास्त प्रेमात पडलो असं म्हणायला हरकत नाही. पण जेव्हा आरुष होता, मला मी प्रेग्नेंट होते तेव्हा मी सतत रडायचे, माझ्या मिस्टरांसोबत माझे भांडणं व्हायचे, आर्थिक परिस्थितीसुद्धा एवढी काही चांगली नव्हती, सगळं असं ॲडजस्टमेंट आम्ही दोघंही करत होतो. त्यामुळे तेव्हा जर विचार केला तर तो मुलाला पॉईंट जातो, पण ह्या वेळेस जर विचार केला तर हा पूर्णपणे मुलीकडे पॉईंट जातो. खरं जर मुलगी होणार असेल ना महाराजांच्या आशीर्वादाने तर ती माझ्यासाठी लक्ष्मी स्वरूप असणार आहे. कारण की थ्रू आउट प्रेग्नन्सीमध्ये आमची आर्थिक परिस्थिती खूप म्हणजे खूप नाही पण तोला मोलाची झालेली आहे. पगार वाढला माझ्या मिस्टरांचा आणि असे एक दोन बिझनेस माझे मिस्टर करतात, तिथंसुद्धा त्यांना चांगला फायदा झाला. त्यामुळे मला तरी असं वाटतं की प्रेग्नन्सी मला प्रेग्नन्सी राहिल्यापासून लक्ष्मी आली घरामध्ये. तर असा जर विचार केला तर हा पॉईंट माझा मुलीलाच जातो, कारण की परिस्थिती पण सुधारली, नवरा बायकोंमध्ये कधीच भांडणं नाही झाले. उलटं माझ्या मिस्टरने मला ह्या प्रेग्नन्सीमध्ये खूप समजून घेतलं, खूप सपोर्ट केला. तर त्यामुळे हा माझा पॉईंट पूर्णपणे मुलीला जातो. तर आता जर आपण काउंटिंग केलं सगळ्या प्रकारांचं, ह्या पॉईंटचं, तर सगळ्यात जास्त पॉईंट्स माझे मुलीला जातात आणि फक्त मोजके चारच पॉईंट आहे जे मुलाकडे जातात. आणि खरं सांगू, ही सेकंड प्रेग्नन्सी माझी पूर्णपणे डिफरंट होती पहिल्या प्रेग्नन्सीपेक्षा. असं म्हणतात जर दोन्ही वेळेस, म्हणजे तुम्ही फर्स्ट वेळेस प्रेग्नेंट आहात आणि सेकंड वेळेस पण जर तुम्ही प्रेग्नेंट असताना जर तुमचे सिम्पटम्स सेम असतील तर येणारं बाळसुद्धा सेम असतं. म्हणजे जर तुम्हाला पहिला मुलगा आहे आणि दुसऱ्या वेळेसुद्धा तुम्हाला सेम सिम्पटम्स आहेत तर तुम्हाला मुलगा होतो. पण ह्या वेळेस माझे सगळे सिम्पटम्स वेगळे आहेत, त्यामुळे माझा हा सुद्धा पॉईंट्स मुलीला जातो, कारण की एकही सिम्पटम्स याच्यामध्ये सेम नव्हता. उलट्यांचा प्रकार म्हणा किंवा चिडचिड म्हणा किंवा कशाचा जर विचार केला आपण तर ह्या वेळेस मात्र माझे सगळे सिम्पटम्स वेगवेगळे आहेत, त्यामुळे हा पॉईंटसुद्धा माझा मुलीकडे जातो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगितलेले आहेत की माझे जास्त पॉईंट्स हे मुलीला जातात आणि अवघ्या चार आठ दिवसामध्ये समजणार आहे की मला मुलगी होणार आहे की मुलगा होणार आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगते, मनापासून मला असे पॉझिटिव्ह वेब्स येतात की मला मुलगी होणार आहे. जर मला मुलगी झाली तर तिचे भरपूर लाड होतील. खरंच तिला मी एक वेगळं स्वातंत्र्य देईल. तसं तर ते प्रत्येकच आई आपल्या मुलाला देत असते, बाळांना देत असते, पण मी मात्र मला मुलगी झाल्यावर तिचे खूप लाड करेल, तिच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करेल. आणि मुलगा झाल्यावर पण करणारच आहे, साहजिक आहे, ते माझंच आहे, परंतु थोडं दुःख होईल मुलगा झाल्यावर. पण मी पॉझिटिव्ह राहून जर विचार केला तर असं वाटतं की मला मुलगी होणार आहे. तर अवघ्या आठ दिवसामध्ये तुम्हाला मी तसं गुड न्यूज सांगेल की मला मुलगी होणार आहे की मुलगा होणार आहे. जर हे माझे पॉईंट्स खरे ठरले तर नक्कीच ह्या पॉईंट्सचा विचार आपण करायला हवा आणि जर नाही ठरले तर नाही विचार करायचा. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा छोटा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असता लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञा's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.